नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे एक महत्त्वाची सूचना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही पण ह्या योजनेचा लाभ घेत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पाहूयात काय आहे ती सूचना. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात आलेले आहे. बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. अर्ज भरल्यावर कागदपत्रांच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रांसह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येतील. लाभाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. तुमची जर तारीख रद्द झाली असेल आणि तुम्हाला फॉर्मची तारीख बदलायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्या विषयावर पण एक नवीन व्हिडिओ बनवू. धन्यवाद.